नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज एक जून, तर एक जूनला सगळ्यांचाच वाढदिवस असतो. जसे की ज्यांना वाढदिवसाची त्यांची तारीख माहिती नसते ना, तर पूर्वी काय असायचं, तर मुलांना शाळेत घालायचं म्हटलं की एकतर त्यांचं ना साल माहिती पण नसते आणि कुठल्या म्हणजे दिवशी जन्मले दिनांकही माहीत नसतं. मग ते शासनाने ना एक जून मस्तपैकी सार्वजनिक वाढदिवस म्हटलं तर चालेल. ज्यांचं वाढदिवसाची तारीख माहिती नसते ना त्यांचा आज वाढदिवस असतो. तर त्या सगळ्यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर दर आठ दिवसाला किंवा किमान आठवड्यातून दोनदा ना अगदी घासून स्वच्छ देवाला आंघोळ घालते. आणि जे उतरंडे आहेत ना त्या उतरंडीमध्ये असं पाच कडधान्य घालते. माझे तर आई ना छोट्या छोट्या पोटल्या आणले, जसे ते अक्षदा वगैरे घालणे, अक्षदा वगैरे आपण पॅक करतो लग्नामध्ये तसं. तर मला तर असंच जरा बरं वाटते, खाली वगैरे करायला येतंय. तर आईची पण पद्धत चांगली बघू. मला तसं जर थोडे रिकामे पॉकेट भेटले ना मीही तसंच करत जाईन. तर मस्त आपली देवपूजा झाली आणि आता ना पावसाच्या पाण्यामुळं फुलं इतकी टुमदार मस्त असे उमललेत ना, भरपूर अशी मोठी साईज झाली आपल्या स्वस्तिकच्या फुलांची. बऱ्याच ठिकाणी स्वस्तिकला तगरसुद्धा म्हणतात आणि स्वस्तिकसुद्धा म्हणतात. तर आम्ही तर स्वस्तिकचं फूल असं म्हणतो. तुळशीची पूजा, रांगोळी सगळं सगळं सकाळचं झालेलं आहे. आणि आता ना ह्या पावसामुळं पारिजातकाचे फुलं यायला पण चालू झालेत. इतकं भारी वाटतंय ना बाहेर, खूप छान असं वाटतंय. बऱ्याच ताईंना ना जे ब्लाऊज मी दाखवले होते ना काल, पाठीमागं थोडंसं डिझाईन केले होते. डिझाईन म्हणजे काय ते सांगते. अगदी साधं सरळ सिंपल, जसं आपलं साडीचं थोडंसं एक्स्ट्रा कापड का टाकलं काढून आणि तेच थोडंसं पट्टी म्हणून लावलं होतं. म्हणजे काय तर चला आपण शिवतोय, डिझाईन काय तर करूया म्हणून साधं सिंपल. जसं की आता हा मी जे घातलेला ब्लाऊज आहे तसंच सेम चौकोन गळा आणि मधला जो पेस आहे ना तिथं मी असं पॅचसारखं लावलेलं आहे. बऱ्याच जणांना आवडलं, बऱ्याच जणांना आवडलं नाही. पण आता मी शिवले ना ब्लाऊज, त्यामुळे मी उसवत वगैरे बसत नाही. ठीक आहे म्हटलं असू दे, नेक्स्ट टाईम आपण थोडासा त्यात बदल करूया. आणि सगळ्या ताईच्या खूप कमेंट असतात, सगळ्यांना मनापासून धन्यवाद. आणि बऱ्याच ताईंना म्हणजे कमेंट होती ताईंची की अश्विनी तुझी छोटी बहीण कुठे असते. तुम्हाला सांगू का, मी त्या कमेंटला उत्तर दिलंच नाही आहे. मी मनापासून सांगते, सगळ्यात आधी सगळ्यांना सॉरी, कारण की माझी इच्छा तर झालीच नाही. म्हटलं चला मन घट्ट करून अगदी दोन दिवस झाले मी विचार करते तर ह्या टॉपिकवर बोलू कसं बोलू कसं. आणि फोटो वगैरे जेव्हा दाखवताना माणूस इमोशनल होऊन समोरची व्यक्तीला आपलं नाही म्हणणं हे पूर्ण चुकीचं ठरतंय. त्यामुळं त्या व्यक्तीला म्हणजे नाव घेऊनच मी बोलते, माझी बहीणच आहे ते. म्हटलं चला तुमच्याशी आज ना सगळं कामं आटपून घ्यावं. आणि अगदी मनाची तयारी करायला मला ना किमान पाच सात तास गेले आणि मगच विचार केला की आज तुमच्याशी मी बोलावं म्हणजे बोलावंच. तर मी आज स्वातीबद्दल तुमच्याशी मी सगळं खरं काय आहे ते सांगणार आहे. आणि खरंच खूप वाईट पण वाटतंय की तिच्याबद्दल आज मला बोलायचं आहे आणि तिची आठवण मलाही खूप येते. म्हटलं चला काय असेल ते असेल, शेवटी तुम्ही माझा एक भाग आहे. तर भेंडी फ्राय करते, तर अगदी साधं सिंपल नेहमीचे मसाले टाकून अशा पद्धतीची भेंडी सईला खूप म्हणजे खूप आवडते. डब्यासाठी तर खास शाळा चालू झाली की सारखी करायला लावते. आणि भरलेला दोडका करायचा होता, तर दोडक्याची आमटी परीला जाम आवडते. जसं की बघा थोडंसं तिखट टाकायचं, जास्तीचं काय नाही आहे. आणि असं भरून पद्धतीनं जर केलं ना खूप मुलं अगदी आवडीनं खातात. चपाती तर परी चुरून चुरून खाते, <laughs> हिरवी अशी जेवत नाही, पण अशा पद्धतीने थोडंसं दोडक्याचा रस्सा केला का खात असते. आणि आईची मदत तर असतेच, हे तुम्हाला माहितीच आहे.
गुला मोकळं सोडलंय. आणि इथं सकाळ सकाळी सगळं जे चुलीचं जाळ्याचं भिरकुंड आहे का, ह्याकडचं त्याकडचं जाळण्यासकट उन्हाला लावलंय. ते भिवूनच बघा आता कशी भेत्या. आणि वरती ना
सवय लागू दे जरा, सवय लागू दे.
हे आले आत्ता मळ्यात ना आले आले ह्याने म्हटलं की शेळं सोड्या, कारण शेळ्या नाही सोडलं तर नखं वाढतात म्हणे. चल चला म्हणा, जांभळाचे थापे पण कट करायचं होते. अवकाश होईत ना. तर अजून आंघोळ करायचे त्यांनी. हम्म आजी नको, आजी लय खोकला आला, मलाच आंबट लागायला हुमन, लय आंबट, पण टच झाली ती, लय आंबट लागायला. कुठून सुरुवात करताय? काय होतंय आता पावसाळ्यामध्ये पानावरती जे पा पाऊस उभारतंय ना दोबिंदू खाली पत्रून असं पडून ना पत्रा गंजू शकतंय आणि शेळ्यांना चारा पण होतोय. दरवर्षी आम्ही दुसऱ्यांनाच कट करून देत होतो, तर ह्या वर्षी आपली गंगू संगू खात्यात. किंवा पेरणी व्हायच्या अगोदर असं जनावर हिंडवते. तर कस इथंच जमा करा सगळं, एकदम टाकूया.
खाली टाकतो की.
नको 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 तसं असं एकदम जमा करा सांगते. आ खाली टाकताय? टाका एकदमच टाकू पण एकदम सावकाश. हा नाही पण हातपाय धुवून म्हटलं, हातपाय धुवून फ्रेश झाल्या सावकाश. मी काय म्हणते हो का, ही थापी पण काढूया पण सावकाश, दररोज थोडं थोडा.
हम्म
जांभळ आहे ते ह्याला
हम्म
दररोज थोडं थोडं म्हणताय. टाकले बाबा, मला तर खवाटे ना आंबट. जपून आईनं तर देऊच नका. आता ती गंगूला बघा, आता सांगू कशी मारते.
नाही मारत,
खाऊ खाऊ देणार नाही बघा तुम्ही आता.
नाही मारत, सवय लागली मारत नसते.
सोडलंय, हा सोडलंय खरं मोकळं, जरी बावाने एका कोपऱ्याला बसलाय. देते बाई तुला मी दम. होय मी आत गेलो बाहेर येते की हो काहीच ना फेकू.
नाही टाक बाहेर ना.
होय आपण आत आणि बाहेर येते. ए या गंगू या, या तू बी या. इकडे टाकशील तू खा. ए ए ए बघा मारते व मारते ही पोरगी. काय मारते तुला, तू तू खा की.
हा लय दमदा. आता बघा कशी मारते.
नाही मारत,
हा अहो अंडे तर तोंडावरची माशी सुद्धा उडत नव्हती.
नाही मारत.
आगाऊपणा करते.
अहो निवांत खाऊन बसते ते, फिरते, पाय मोकळे होते जरा.
हा पान मोकळं ते उद्या खरं मार खाते हो हे, दुसरं काय नाही.
सवय लागली मारामारी करत नाही परत.
हा नाही तुम्ही म्हणताय तसं जरा मोकळंच पाहिजे का नाही?
हम्म.
तू इकडचं खा, खा इकडच. लय एवढे कशी बाद आहे का माहिती बाई शेळी. दंडरशाही करते नुसती. बागेत ना हे बघा, आपलं गुलाबाला यायला सुरुवात झाली, देशी गुलाब इतक्या कळा लागलेत ना, फुल असे कळा लागलेत. अं, सईपरीचं ना फोटो बघायचं चालू होतं जुने, तर मी आणि आई हे बघा स्टोव वरती स्वयंपाक करतोय. तर हे स्टोव आहे ना आईंच्या लग्नातलं आहे ना आई तुमच्या लग्न झाल्यावर का? आणि हे बघा असं स्टोव वगैरे आहे आणि मी आणि आई स्वयंपाक करत होतो.
पहिले लग्नात काय घेतलं? मुंबईला घेतलं होतं पंचवीस रुपयाला.
आई मुंबईला गेलते म्हणे कशाला तरी पंचवीस रुपयाला. पटा पटा बदलती परी नुसती. आणि हे आम्ही गेलतो फिरायला लग्न झाल्यावर महाबळेश्वरला. बऱ्याच जणांचा असा प्रश्न होता की ताई तुम्ही एकूण भावंड किती? तर आम्ही एकूण भावंड बघा चार बहिणी आणि एक भाऊ असं होतं. पूर्वीचे जरा कुटुंब कसं मोठे असायचे. तर स्वाती ही माझी बहीण अगदी लास्ट नंबर म्हणजे माझ्या पाठीवरची माझी बहीण आहे. तर एक नंबर अक्का आहे, तर दोन नंबर माझा भाऊ, तर तीन नंबर माझी दीदी जी नेहमी ब्लॉगमध्ये असते. तर सांगोल्यात आमचं दोघींचं गाठ भेट आणि गावाजवळ असल्यामुळे येणं जाणं असतं. आणि मग मी, मग माझ्यानंतर स्वाती ही माझी बहीण होती. तर काय होते माहिती आहे का, एखाद्या वेळेस आपली आठवण अल्बम वगैरे काढला किंवा एखादं कुठलं काहीतरी लहान मुलांना आपलं जसं की सईपरला सारखं विचारत असतात मला, काय तर जर सांगायचं झालं की मग आता समोर आपला फोटो असताना असं आपली सख्खी बहीण <laughs> माझ्या पाठीवरची, तर असं म्हणजे बहीण असून लपवावं असं मला कधीच वाटलं नाही आणि वाटतही नाही. तर हे तुम्हाला सांगायला म्हणजे दिवसभर मी विचार करते की हा विषय काढू का नको, काढू का नको, कारण की एकदा दोनदा ना ब्लॉगमध्ये असं म्हणजे स्वातीचं नाव आलंय ना, आणि का बरं लपू, माझी बहीणच होती ती, त्यामुळं विषय निघतोच. तर मला इतका त्रास होतो तर माझ्या आईला किती त्रास होत म्हणजे होईल, त्यामुळे मी कधी म्हणजे असं ब्लॉग करावं असं ठरवलंच नव्हतं. पण आपल्या नेहमीच्या ताई वगैरे आहेत ना, तर ते म्हणाले की अश्विनी आम्ही तुझ्या कुटुंबाचा भाग आहे, तर तू आम्हाला ना स्वातीबद्दल सांग. एवढं चार शब्द सांगायला सुद्धा मला अगदी डोळे भरून यायला लागलेत. तर बरेच असं कमेंट आले होते की सुट्टीला आलेले वगैरे स्वाती दिसत नाही, किंवा कधी तुम्ही आले गेलेले दिसत नाही, किंवा तुझ्या घरी आलेले कधी दिसत नाही, आम्ही एवढे प्रश्न विचारतो तर तो कधी सांगत नाही. अगदी ना मन घट्ट करून सांगणार आहे मी अगदी.
का दिसत नाही स्वाती असं बरेच असं प्रश्न असायचे, तर ते तुम्हाला सांगते स्वाती का दिसत नाही. आणि जेव्हा जेव्हा माहेरी आम्ही जातो तेव्हा आई जेव्हा तुकडा ओवाळते ना नेमकं रडतेच रडते अजून पण. <laughs> कारण की आम्ही जसं येतो तसं आईला पण वाटतं की ही पण लेक यावी किंवा आली असती. तर एक आई आहे, जन्मदाती आहे ती, तिच्या पोटात आग पडलेली असते ना, त्यामुळं. दिवसभर ना एकच विचार सकाळपासून, जेव्हा मी सकाळी ब्लॉगिंगला सुरुवात केली ना तेव्हापासून विचार की अश्विनी सांगितलं तर एक, नाही सांगितलं तर आपल्या ताई आपल्या मावशीच्या आहेत, जे आपल्या दररोजच्या मैत्रिणी आया मावश्या, म्हणजे इतके छान आपलं ना म्हणजे नातं निर्माण झाले. तर लपवू का नको, सांगू का नको, हे एक दिवसभर डोक्यात, अक्षरशः दिवसभर इतकं कामात होते मी. डोक्यात एकच विचार की बाया सांगू का नको, नाही सांगितलं तर परत आपले सगळे नाराज होतील, आपले <laughs> सगळ्या मैत्रिणी ताई बहिणी झालेत माझे नवीन, खूप छान झालेत, अगदी रक्तापेक्षाही वरचं नातं निर्माण झाले माझ्या ह्या यूट्यूबमुळे. इतकी मोठी छान मला फॅमिली मिळाली. तुम्हाला सांगते <laughs> ब्लाऊज शिवला माझा, तरीही डोक्यात तेच विचार, एकदा दोनदा उसवला सुद्धा. काय होतं, एखादं काम जर करायला घेतलं आणि डोक्यात जर विचार जर चालू असेल ते काय करतो आपल्याला कळतच नाही <laughs> असं होतंय. तर तुम्हाला सांगते, जसं आमचं लग्न झालं ना तसं म्हणजे आमच्या स्वातीचं पण आम्ही लग्न वगैरे खूप छान थाटामाटात, खूप छान लग्नाचे फोटो, खूप छान आमच्या सगळ्या आठवणी वगैरे मस्त साठवलेले आहेत. तर तुम्हाला सांगते या लग्नाला फक्त सहा महिने झाले असतील आणि त्यात दुपारी नेमकं परिसई परत कॉम्प्युटरचे फोटो काढले होते बघत बघत. तर जुनं वगैरे वगैरे आपलं मोबाईल असतं ना, तर तिचं लग्न झाल्यानंतरचा जो पहिला फोटो होता ड्रेसवरचा, मस्त असं मंगळसूत्र वगैरे घातलेलं, खूप छान वाटलं ते बघायला मला. तर आमची सई आहे ना सहाच महिन्याची होती. असंच अचानक एक दिवशी <laughs> सकाळ सकाळी फोन आला अण्णांचा की असं असं झालंय. तर काय झालंय ते सांगते तुम्हाला. तर त्या दिवशी ना <laughs> तिचे मिस्टर गेले असं फोन आला मला अण्णांचा. तर इतकं डोंगर कोसळल्यागत झालं ना, लग्न होऊन फक्त सहा महिने झाले होते स्वातीचं. तर कसं बसं रडत पडत निघालो. तिथं गेल्यानंतर सुद्धा ना असं वाटत होतं की जो गेलेला समोरचा माणूस आहे ना, असं वाटायला लागलं ना तो माणूस असं जिवंत होऊन परत यावं. माझी स्वाती अक्षरशः असं ना शांत बसलेली होती आमच्या दाजींच्या शेजारी. असं खरं मी कधी सांगायला पाहिजे होतं, अशी वेळ आलीच. ठीक आहे, काय हरकत नाही, कधी ना कधी सांगावंच लागणार आहे. फक्त माझ्या आई वडिलांना त्रास होऊ नये यासाठी ना मी सांगत नव्हते मी.
तर ना त्यांना ह्याच महिन्यामध्ये जूनमध्ये बघा पहिलाच पाऊस पडला होता, अगदी रिमझिम पाऊस होता. जेव्हा नळाला पाणी आलं की आपलं धडपड चालू असते ना, मोटर लाव हे लाव, त्याच वेळेस मोटर लावताना करंट वगैरे बसला होता. दवाखान्याला वगैरे नेलं, म्हणजे का उपयोग झाला नाही. तर परत बघा स्वातीबरोबर मी काय राहिले नव्हते तिच्या घरी, माझी मोठी बहीण अक्का आणि आई माझी म्हणजे ताई राहिली होती. आणि आम्ही सगळ्या बहिणी घरी आलतो, कारण की सई माझी सहा महिन्याची होती आणि माझी हातीची जी दीदी आहे तिचाही मुलगा मला वाटतं तीन दोन महिन्याचा असेल, सगळे छोटे छोटे बच्चे. तर तिला ना सहन झालं नाही. दोन दिवस आमची स्वाती काय विचार केली मला माहीत नाही, ती विचार असं केली की आता <laughs> असा आपला मराठा समाज आहे ना, तर अजून पण काही लोक पाळ म्हणजे असं तिला असं काय वाटलं का माहिती, किंवा नवऱ्याच्या नंतर कसं जगू किंवा आई वडिलांवरती वजं वगैरे काय विचार केली देव जाणू. तर तीही ना त्या दिवशी स्वतः आत्महत्या करून घेतली ती. त्यामुळं स्वाती आपल्यात नाही आहे. तर ह्या गोष्टीला ना बरोबर चौदा वर्ष झालेले आहेत, अजिबात नाही आहे.